हाय मित्रांनो, this is trekking time. आता आलो होतो आम्ही किल्ले कर्नाळा इथे फिरण्यासाठी. बघू शकता आम्ही ऑलमोस्ट इथून आता अकराशे मीटर दूर आहे आपला किल्ला. बघू शकता आपली पब्लिक इथपर्यंत कसे आलो ते आमचं आम्हाला माहिती आहे, आणखीन पण बाकी आहे.
ब्लॉगर आहे.
तर जाऊया समोर. मित्रांनो, इथे एक जण पडला होता रेकॉर्ड करण्याच्या अगोदर, त्यामुळे मी नेक्स्ट टाईम परत एकदा कॅमेरा चालू केला, त्यावेळेस इथे कोणी पडलं नाही. चला तर पुढे वळूयात.
अरे वेब येतो. हॅलो, अरे पता नहीं काय होते. वेब येतो.
काय जो गाडी गाडी सोबत तुझा.
चल येताना बघू.
ये चढ़ने के बाद उधर चढ़ना है, ये चढ़ने के बाद इधर चढ़ना है.
मित्रांनो, आपण किल्ल्याजवळ आलो आहेत, बघू शकता तुम्ही. ते आपला इथपर्यंत किल्ला चढायचा आहे. मित्रांनो, तिथे कोणती देवी आहे आणि परत इथे फ्लेक्स आहे क्रांतीवीर यांचा. आता आपल्या समोर जायचं आहे, आणखीन आपला किल्ला बराच दूर आहे पाहण्यासाठी.
चांगला व्ह्यू आपल्याला वरून दिसणार ना.
मित्रांनो, इथे बघू शकता खूप पाऊस चालू झाला आहे, बघू शकता तुम्ही. आता जे दिसत होतं आता दिसत नाही. मित्रांनो, आता पूर्ण भिजायची कंडिशन आली आहे आपली, बघू शकताय. किल्ला आणखीन बराच जायचा बाकी. ओ my God. चला मित्रांनो, मी समोर थांबतो, समोर आलो. मित्रांनो, लाईव्ह पाऊस बघून घ्या. बघा, मला तर दिसतोय, तुम्हाला दिसतो की नाही काय माहिती. हे बघा, हे दिसतोय बा, आपल्याला जे दिसतंय पांढरं पांढरं, तो लाईव्ह एकदम डायरेक्ट असा वरतून पाऊस कोसळतोय. इकडे बघू शकताय. मित्रांनो, फायनली गेट चढून झालेला आहे आपला.
खाली थांबू मी.
ब्लॉग चालू आहे माझा आता.
अरे यार, काढा इकडे.
मित्रांनो, आलो फायनली, बघू शकताय.
डायरेक्ट त्याच्यासोबत मध्ये बसून जाऊ छत्री.
हे आपला कर्नाळा किल्ला, तिकडे कपल आहे. ओ my God मित्रांनो, खाली पाणी पण आहे, पाहिलंच नाही अगोदर मी. आणि हा बघा लाईव्ह पाऊस, हा आपला किल्ला.
ओ my God. मित्रांनो, हा बघा झेंडा फडकतोय, काय आवाज येतोय, वा. हाय गाईस, हाय मित्रांनो.
आवाज ऐकला ना त्यानं.
सगळे सगळे बीमार. ड्युटी आहे ना. पाण्यामध्ये बोल, मजा करू ना मोबाईल तो.
मित्रांनो, ओरिजिनल सीन तर इथे आहे, बघू बघा तुम्ही. पुरा ब्लर होणार. हा बघा मित्रांनो, ब्लर होते पण बघू शकताय पूर्ण धुवा धुवाच आहे. Friends, look this location, look at this location. ओ मित्रांनो, आता जबर सीन आहे हो. काय आहे खाली? अरे बा मित्रांनो, हे बघा काय आहे, पूर्ण धुवा धुवाच आहे इकडे. अरे चांगल्या गोष्टी तर मित्रांनो इकडे आहे, तुम्ही पण नक्की या. रायगड जिल्ह्यात पनवेल तालुका कर्नाळा किल्ला आपला. असं मित्रांनो खतरनाक व्ह्यू आहे.
हे हा ह्याच्यासाठी होता ना, वॉच करण्यासाठी होता.
हा होत आहे बघू शकता, पण यातलं पाणी पिण्या पिण्यासाठी बरोबर नाही. गाडी पण आहे. काय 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 मगर हे पहा मित्रांनो, एंट्री गेट. अलगच सीन आहे इकडे.
तुझं दुसरा सिनेरिओ बनेल तिथं.
मित्रांनो, इथे एक पाणी पिण्यासाठी योग्य आहे, तर तुम्ही आल्यानंतर नक्कीच पाणी प्या. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे इथे पण लहान लहान गावरान मासे आहेत, तर हे बघा.
पाणी म्हणजे जीवन ताजा. कुठे कुठे गेला, कुठे गेला?
हा पहा मित्रांनो, हा एक मासा. इतक्यावर पण मासे आहेत. काय कळत नाही राहिलं. हे बघा, एकदम लाईव्ह वारे वाहत आहेत.
किशोरी.
रिया काय किशोरी आहे ना?
सेवन.
पैसे पण आहे. मित्रांनो, हे बघा काय सीन आहे. अहो, खतरनाक.
चालू आहे, ये ना तू.
मित्रांनो, हा आता किल्ल्याचा आपला शेवटचा पॉईंट असणार आहे, तर चला जाऊयात शेवटच्या पॉईंटवरती. आणखीन एक पॉईंट आहे वाटतं. हा, मग आणखीन एक पॉईंट आहे मित्रांनो, हे बघू शकता, हे बघा गजब कलाकारी.
इतने एक साथ.
अरे काहीतरी आहे. कोणाला हे माहिती असेल काय आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटच्या पॉईंटवरती बघू शकता, इकडे खिडक्या वगैरे आहेत, तिकडे बघू शकताय. थोडं अलग टेक्निक आहे खिडक्यांची.
बंदुकी त्यावेळेस होते का?
ते होते ना.
भाले भाले.
मागून टाका तो.
तोप तोप. हो हो मित्रांनो, हे बघू शकताय, असं वाटतं वर चढाव काय. मित्रांनो, इकडे पण बघू शकता, हे पाहिलंच नाही, इकडे इग्नोर केलं तुम्ही. हे बघा, हे बघा नदी आणि या साईडला आपला समुद्र. काय पब्लिक माहोल आहे माहोल. लाईव्ह पाऊस पडत आहे लाईव्ह. आता आपण आहोत पाच हजार फूट उंच.
किती फुटावर आहे?
चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया असे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.